सांस्कृतिक दिनाच्या कार्यक्रमानिमित्ताने मी आपलं सगळ्यांचं या ठिकाणी, पालकवर्ग आहे, मान्यवर आहेत व्यासपीठावरील, सगळ्यांचं विशेष करून या ठिकाणी स्वागत करत आहे आणि माझ्या प्रास्ताविकाला सुरुवात करत आहे. आज जे विज्ञान युग आहे, या युगामध्ये आपण वावरत असताना आपल्या ज्या कलागुणांना आपण वाव दिला पाहिजे, त्याला वाव देण्याची संधी सध्या तरी विद्यार्थ्यांमध्ये खूप कमी आहे. एकच वेड असतं प्रत्येक विद्यार्थ्याला किंवा प्रत्येक लेकराला, वयाचे 6 वर्ष होत नाही त्यापासूनच, आणि ते आहे मोबाईल. आणि मोबाईलवर ते एवढे खेळतात, आपल्याला तेवढं माहीत राहत नाही, एवढं मोबाईलमधल्या गोष्टी त्यांना माहिती असतात. परंतु शारीरिक व्यायाम हा सुद्धा फार महत्त्वाचा आहे आणि काही कलागुण विद्यार्थ्यामध्ये लपलेले असतात, असे सुप्त गुण आपण याच्याद्वारे पाहत असतो. आणि अशाच या कला, नृत्यकला असो किंवा गायन कला असो, वाद्यकला असो, नाट्यकला असो, अशा ह्या एक अविभाज्य घटक आहे शिक्षण विभागातल्या विद्यार्थ्यांच्या शिक्षणामधल्या. आणि म्हणूनच या ठिकाणी आमच्या शाळेमध्ये विद्यार्थ्यांना त्या कलागुणांना सुद्धा वाव मिळावा, त्यांना सुद्धा कुठेतरी जाऊन अशी संधी उपलब्ध व्हावी. आणि ही संधी मोठ्या मोठ्या शहरांमध्ये क्लासद्वारे त्यांना देण्यात येत असते आणि ते कॉम्पिटिशनमध्ये जातात. डान्स इंडियासारखं कॉम्पिटिशन आहे, सारेगामासारखे कॉम्पिटिशन आहे, त्यामध्ये ते भाग घेत असतात. तसं त्यांना घडवलं जातं. परंतु आपल्या परिसरामध्ये तशी परिस्थिती नाही. परंतु त्यांच्याकडे जे उपजत गुण आहेत त्या उपजत गुणांना या ठिकाणी संधी मिळावी आणि या उद्देशाने आम्ही या ठिकाणी या सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. मागे काही दिवस, काल आम्ही बाल आनंद मेळावा हा सुद्धा घेण्यात आला आणि याच्यातून विद्यार्थ्यांची जी व्यावहारिक दृष्टिकोन आहे, त्यांचा व्यापाराची जी बुद्धी आहे आणि फायदा, नफा, तोटा हा जो व्यवहार आहे विद्यार्थ्यांना यायला पाहिजे. आणि म्हणूनच त्यांनी एक बाल आनंद मेळाव्यामध्ये त्यांचे स्वतःचे स्टॉल लावून एक खूप आनंद त्यांनी घेतला. हा सुद्धा एक व्यावहारिक ज्ञानाचा, कलागुणांचा एक गुण त्यांच्यामध्ये असावा आणि हे शैक्षणिक मार्गदर्शनातून त्यांना मिळावं म्हणूनच आम्ही तो प्रयत्न सुद्धा केला. आज बहुसंख्य या ठिकाणी आपण आलेला आहात आणि आम्ही पुन्हा या प्रास्ताविकाच्या द्वारे तुम्हाला जी उत्सुकता आहे, जे विद्यार्थ्यांकडे कलागुण आहे त्यांना पाहण्याचा, त्यासाठी पुढील जो वेळ आहे या ठिकाणी मी प्रास्ताविक समाप्त करतो आणि आजचे संचालक आहेत भदानी सर, त्यांच्याकडे देतो.
धन्यवाद प्रवीण सर. आताच प्रवीण सरांनी RC Gavit साहेब यांनी स्वीकारावं अशी मी त्यांना विनंती करतो.
आताच सरांनी जी सूचना मांडली आहे त्यांना सर्वप्रथम ते अनुमोदन देत आहे.
धन्यवाद. आताच आमच्या टीम ट्रस्टचे मॅनेजर साहेबांचं आगमन झालेलं आहे. या, या सर. आता आपल्यामध्ये उपस्थित असलेले सर्व मान्यवरांचं आपण स्वागत करणार आहोत. आधी तर मी शब्दसुमनांनी स्वागत केलेलंच आहे, परंतु छोटेखानी सत्कार करून आम्ही सत्कार आम्ही घेणार आहोत. तरी सर्वांनी त्यालाही चांगल्या पद्धतीने प्रतिसाद द्यावा ही विनंती. आणि आजच्या कार्यक्रमाचे आपले अध्यक्ष साहेब आहेत RC Gavit साहेब, यांचा सत्कार करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
पहिले शॉल टाका. हे घ्या.
जरा टाळ्या होऊन जाऊ द्या बरं जोरदार.
हा, थांबा एक मिनिट. एकच मिनिट.
मला नेहमीच सहकार्य लाभतं. त्यांचा सत्कार आमच्या शाळेचे मुख्याध्यापक प्रवीण ठिंगळे सर करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
चला प्रवीण सर. सर इकडे. आलो दादा. एकच मिनिट हा.
आमच्या जरा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या बरं.
इकडे बघा. एक मिनिट हा.
जरा टाळ्या होऊन जाऊ द्या बरं जोरदार.
इकडे बघा.
जरा टाळ्या होऊन जाऊ द्या.
एकच मिनिट. इकडे, इकडे सर.
प्रवीण सरांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. आम्हाला बऱ्याच वेळेस बऱ्याच जागी बरीचशी मदत वसंत वळवी सर करत असतात. मार्गदर्शन लागतं, तेही आमच्या विनंतीला मान देऊन आलेले आहेत. त्यांचा सत्कार मी स्वतः करतो.
सर, इकडे समोर.
Shrikant Panpatil sir, team trust खाजगी प्राथमिक शाळा पांघराण यांचा सत्कारही आम्ही करणार आहोत. तरी त्यांनी स्टेजवर यायचं आहे आणि त्यांचा एक विशेष सत्कार करणार आहोत, कारण त्यांची शाळा माझी शाळा सुंदर शाळेमध्ये तालुक्यामध्ये पहिली आलेली आहे. तर त्यांचा सत्कार आम्ही करणार आहोत. त्यांनी स्टेजवर यायचं आहे. त्यांच्यासोबत त्यांचे उपशिक्षक आदरणीय रुथ मॅडम आलेले असतील. आले आहेत का? नाही, ठीक आहे. तर पानपाटील सरांचा सत्कार आमच्या गावाचे सरपंच सो या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय आरसी दादा गावित साहेब करतील अशी मी त्यांना विनंती करतो. पानपाटील सर या शाळेचे उपशिक्षक राहून चुकलेले आहेत. आधी इथंच होते, इथंच सेवा सुरू झाली होती वाटतं त्यांची.
सर, इकडे, इकडे. पिंगळे सर, या या. येस, ओके, एक मिनिट.
शाळेने मी खरंच या शाळेचं ऋणी राहील. मुख्याध्यापक व पूर्ण स्टाफचं मी आणि संपूर्ण गावाचा इथं आभार मानतो. आणि खरंच खूप आनंद झाला या क्षणी, म्हणजे वेळेवरच आलो आणि वेळेवरच बक्षीस पण असं मिळालं आहे. धन्यवाद सर.
धन्यवाद सर, असंच प्रेम राहू द्या. तसंच आदरणीय प्रवीण राजपूत सर उपस्थित झालेले आहेत. त्यांचा सत्कार शेवाळे सरांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
सर, इकडे या. इकडं सर. इकडे बघा सर.
समिती सदस्य यांचा सत्कार तमखाने मॅडमांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
मॅडम, थोडं इकडं बस. इकडे बघा समोर, यस. इकडे बघा मॅडम, मॅडम.
सर, इकडे बघा. एक मिनिट. एकच मिनिट. थांबा सर. इकडे बघा. एकच, थांबा, थांबा.
आपल्या बीटाच्या विस्तार अधिकारी मॅडम आहेत, ते आपल्याला दोन शब्द मार्गदर्शन करणार आहेत.
आजच्या सांस्कृतिक कार्यक्रमास उपस्थित असलेले सन्माननीय व्यासपीठ, सगळ्यात महत्त्वाचा भाग आजच्या कार्यक्रमाचा म्हणजे प्रेक्षक वर्ग, बंधू भगिनी, सर्व मुख्याध्यापक, शिक्षक, बंधू भगिनी आणि या कार्यक्रमामध्ये सहभागी असलेले सर्व बाल कलाकार, सर्व लहान विद्यार्थी, मित्रमैत्रिणी, सर्वांना नमस्कार. नमस्कार.
नमस्कार.
बादल सलाम.
सलाम.
तर आजचा हा जो कार्यक्रम आहे, हा आनंदाचा सोहळा आहे. खरंच सगळ्यांना आनंद झालेला आहे ना?
हो.
दिसतोय मला, मी आल्याबरोबर बघितलं. खरंच आनंदाचा सोहळा आहे, स्नेहाचा आहे, पावित्र्याचा आहे, मुलांच्या अभिव्यक्तीचा आहे, संस्काराचा आहे, सामाजिक सांस्कृतिक ठेवीचा आहे. आपली भारतीय संस्कृती आहे आणि आपली संस्कृती जपणं हे आपलं आद्य कर्तव्य आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून आज या ठिकाणी हा सांस्कृतिक कार्यक्रम संपन्न होत आहे. या सांस्कृतिक कार्यक्रमाच्या निमित्ताने या शाळेचे जे शिक्षक वृंद आहे, मुख्याध्यापक आहे, यांनी मुलांना खूप चांगली संधी दिलेली आहे आणि वेगवेगळे कार्यक्रम या शाळेमध्ये घेतले जातात. मुलांची गुणवत्ता वाढवणे, शैक्षणिक गुणवत्ता वाढवणे, त्यांना लेखन, वाचन, गणन येणे एवढंच मुलांची गुणवत्ता मर्यादित नसते, तर त्या सोबतीलाच मुलांमध्ये असलेलं वेगवेगळं जे स्किल आहे, कौशल्य आहे, त्याचा सुद्धा विकास होणं, त्या बाबतीत सुद्धा मुलं व्यक्त होणं, अभिव्यक्त होणं, त्यांची सृजनशीलता विकसित होणं, हा सुद्धा महत्त्वाचा भाग आहे. आणि या सर्व कलागुणांना वाव देण्यासाठी, सर्वांगीण विकास करण्यासाठी वेगवेगळे उपक्रम या शाळेमध्ये राबवले जातात. हे उपक्रम राबवणारे जे शिक्षक, मुख्याध्यापक, संस्थाचालक, बंधू भगिनी आहे, यांचं मी सगळ्यात आधी कौतुक करते, त्यांचं अभिनंदन करते, त्यांना धन्यवाद देते. आणि त्याच्यासोबतच त्यांना सहकार्य करणारे गावकरी, पालक यांचं सुद्धा मी अभिनंदन करते आणि त्यांना पण धन्यवाद देते.
कारण हा जो सांस्कृतिक कार्यक्रम आहे, एवढ्या रात्रीच्या वेळेस नियोजन करून गावामध्ये हा कार्यक्रम सादर करणं ही साधी गोष्ट नाही आणि त्यातल्या त्यात हा सांस्कृतिक कार्यक्रम आहे. या सांस्कृतिक कार्यक्रमासाठी आपण सगळ्यांचं सहकार्य असल्यामुळेच त्या कार्यक्रमाची शोभा वाढलेली आहे. खरंच मला खूप आनंद होतो की आपण सगळ्यांच्या मदतीने मुलांचा विकास होण्यासाठी मदत होत आहे. हे जे आहे सांस्कृतिक कार्यक्रम, हा एक टाइमपास नाही, हिच्यामध्ये सुद्धा मुलांचं कौशल्य आपल्याला दिसणार आहे. आपल्याला वाटतं की शिकून झाल्यानंतर नोकरी करणं म्हणजेच शिकणं असं नाही, तर तिच्यामध्ये नोकरी करणं फक्त हा एक विषय अभिप्रेत नाही, तर त्याच्यासोबतच मुलांचा व्यावसायिक विकास होणं हे पण महत्त्वाचं आहे. आजपर्यंत आपल्याला असं वाटत होतं की खूप शिकलं म्हणजे नोकरीच लागते, बाकी काही नाही. पण चांगलं शिक्षण घेतलं तर तिच्यामधून चांगले शेतकरी सुद्धा निर्माण होतात. आपल्याला माहीत असेल नसेल, पण सांगली, सातारा, कोल्हापूर अशा विकसित भागामध्ये जे इंजिनियर आहेत, डॉक्टर आहेत, इंजिनिअरिंग करून डॉक्टर म्हणजे MBBS करून शिक्षण, चांगलं शिक्षण घेऊन त्यांनी नोकरी न करता ते शेतीचा व्यवसाय करतायत चांगल्या पद्धतीने, चांगले शेतकरी बनलेले आहेत आणि तिच्यामध्ये सुद्धा त्यांचा आर्थिक विकास चांगला होतोय. आपण पण या शिक्षणाकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलवायचा आहे. आज जो सांस्कृतिक कार्यक्रम आहे, या सांस्कृतिक कार्यक्रमामुळे बरेच आपल्या गावात हे बाल कलाकार, नृत्य, नाट्य, संगीत कलाकार निर्माण होणार आहेत, संगीतकार, वादक तयार होणार आहेत आणि कोणामध्ये कोणतं कौशल्य आहे हे पण आपल्या सगळ्यांना दिसणार आहे. आपण आज कार्यक्रम पाहणार, पण कार्यक्रम बघत असताना आनंद तर घेणारच आहे, पण कोणता मुलगा, कोणती मुलगी, कोणते मुलं कशा पद्धतीने इथं व्यक्त होत आहे, अभिव्यक्त होत आहे, कसं सादर करत आहेत, हे सुद्धा आपण त्याकडे सुद्धा निरीक्षण करणं आपल्या सगळ्यांचं काम आहे. म्हणजे ज्या विषयाची, ज्या ह्याच्यात मुलांना आवड आहे तिकडे मुलांना जाऊ द्यायचं आहे, त्यांचं स्किल तिथं डेव्हलप करायचं आहे, ते वाढू द्यायचं आहे. कसं? तर एक मी उदाहरण तुम्हाला फक्त सांगते की नृत्य आहे, चांगलं नृत्य करणारे जर मुलं आहेत, त्यांना आवड असेल नृत्य करण्याची, तर आता बऱ्याच कार्यक्रमांमध्ये लग्नाचे वगैरे असे वेगवेगळे जे काही कार्यक्रम होतात शहरांमध्ये, खूप काही कार्यक्रम आता करतात लोक. फक्त लग्नच नाही तर वाढदिवस असतात, ॲनिव्हर्सरी असते, म्हणजे मोठ्या माणसांचे सुद्धा वाढदिवस असतात, 50 वर्ष झाले, 75 वर्ष झाले, 25 वर्ष झाले, असे वेगवेगळे मुलांचे वाढदिवस वगैरे सगळे कार्यक्रम वेगवेगळे सादर होतात. त्यावेळेस नृत्याचे प्रकार होतात आणि हे नृत्य शिकवण्यासाठी कोरिओग्राफ म्हणजे तयार होतात, म्हणजे दुसऱ्यांना शिकवण्यासाठी. नृत्य कसं करायचं हे ऑनलाईन सुद्धा शिकवलं जातं, त्याचे क्लास घेतले जातात आणि तिच्याने सुद्धा मुलं म्हणजे लोक पैसे कमवत आहेत. म्हणजे नाचणं म्हणजे फक्त लोकांना आनंद देणं एवढंच नाहीये, तर तिच्यामधून सुद्धा पैसे कमवता येतात. नृत्य झालं, नाट्य झालं, सगळ्याच तिच्यात. आता एक आपल्याकडे धंदराट गाव आपल्याला माहीत आहे. मागे आता मागच्या वर्षी जोशी सर म्हणून एक ठाण्याचे सर आलेले होते, ज्यांना अभिनयाची आवड आहे. तर त्यांनी तिथल्या मुलांना, शाळेतल्या मुलांना, पहिली ते चौथीचे, पहिली ते पाचवीचे वर्ग आहेत, पहिली ते चौथीपर्यंत म्हणजे तिसरी आणि चौथीतले मुली होत्या आणि मुलं होते, त्यांनी एक नाटिका सादर केली, नाटिका तयार करून घेतली. आणि ती नाटिका जेव्हा आम्ही केंद्रामध्ये जेव्हा शिक्षण परिषद घेतली, तिथं ते मुलांनी सादर केली, आम्ही सगळ्यांनी बघितली. तर असं वाटलं नाही की ते मुलं आपल्या धंदराटचे, असं वाटायचं की ते मुलं ठाण्याचेच आहे, म्हणजे मुंबईची मुलं असंच वाटायचं त्यांच्या भाषेवरून. त्यांचं बोलणं असं होतं की असं वाटत नव्हतं की आपल्याकडचे मुलं आहे, इतकं त्यांच्या बोलण्यामध्ये सुद्धा फरक पडला होता. आणि किती दिवसात मुलं शिकले तर फक्त 15 दिवसामध्ये त्या मुलांनी ते नाट्य शिकून घेतलेलं होतं आणि इतकं छान सादर केलं, अजिबात घाबरत नव्हते. इतकं मला म्हणजे आज इथं जेव्हा मी कार्यक्रमाला आली तर मग कार्यक्रमाला येण्याच्या एक तास पहिले मला त्या मुलांची आठवण झाली आणि मला असं वाटलं की त्या मुलांना पण इथे मी बोलवलं असतं तर आपल्यासमोर त्यांनी पण सादर केलं असतं. जरी आपल्या गावातले नसले तरी पण एक चांगलं उद्बोधनपर नाट्य त्यांनी तयार केलेलं आहे. तर मला सांगायचं हेच आहे की जे काही इथं सांस्कृतिक कार्यक्रमात मुलं करणार आहे तर त्यांना पुढे कसं प्रोग्रेस होईल, कसं त्यांना व्यवसायामधून म्हणजे त्यांचं आर्थिक उत्पन्न त्याच्यातून मिळेल, या दृष्टीने त्यांना विकसित करण्यासाठी आपण मदत करायची मुलांना की तू हे कर, मुलांना प्रोत्साहन द्यायचंय. आपण सगळेजण इथं प्रोत्साहन देण्यासाठी, मुलांचं कौतुक करण्यासाठी आलेले आहात आणि कार्यक्रमाचा आपण वाट बघत आहोत. आपण म्हणणार की मॅडम आले आणि काय चालू करून दिलं भाषण, मला भाषण काही द्यायचं नाहीये, तर लवकरच कार्यक्रमाला सुरुवात करायचं आहे, मला पण तो आनंद घ्यायचा आहे. तर या कार्यक्रमासाठी ज्या विद्यार्थ्यांनी सहभाग घेतलेला आहे त्या मुलांना सगळ्यांना मी शुभेच्छा देते. आपल्याला सगळ्यांना पण मी शुभेच्छा देते की आपली मुलं या कार्यक्रमामधून त्यांचा प्रोग्रेस व्हावा, त्यांना यश मिळावं पुढे आणि जीवनामध्ये ते इथूनही काही कलाकार आपल्या करंजी गावाचे तयार व्हावेत, जेणेकरून आपल्या देशामध्ये त्या मुलांनी कुठेतरी चमकावं, राज्यामध्ये, देशामध्ये, आणि आपल्या गावाची नवीन ओळख त्यांनी तयार करावी. आणि ही नवीन ओळख तयार करण्यासाठी आपण सगळेजण त्यांना प्रोत्साहन देऊया. मुलं जी कार्यक्रम सादर करणार आहेत, जसा कार्यक्रम सादर करतील त्याला आपण सगळ्यांनी स्वीकारायचं आहे, एक्सेप्ट करायचं आहे. पालकांनी नंतर काही मुलांकडून काही चुका झाल्या तर घरी जाऊन त्या मुलांना रागवू नका, बोलू नका, खूप चांगलं केलं असंच त्यांना म्हणा. आणि जर चुकले पण असतील तर पुढच्या वेळेस आणखी तयारी कर, आणखी तू चांगला करणार असंच मुलांना म्हणा आणि मुलांना प्रोत्साहन द्या. सगळ्यांना मुलांना मी शुभेच्छा देते आणि या ठिकाणी मला बोलवलं त्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर, सर्व क्षेत्रातील राजकीय, सामाजिक किंवा सरकारी नोकरवर्ग असतील, मी सर्वांचा टीम ट्रस्ट शाळा करंजी शाळेतर्फे स्वागत करतो. आज या सांस्कृतिक कार्यक्रमास उपस्थित सर्व गावकरी आणि माझे विद्यार्थी मित्र, या शाळेचे शिक्षक वर्ग, खरं तर मला फार आनंद होत आहे, कारण आजच्यापेक्षा जर काल तुम्ही या शाळेत आले असते तर माझा आनंद अधिक द्विगुणित झाला असता. कारण आज येऊन तुम्ही नुसते बसलेले आहे, परंतु खरी रंगत मॅडम कालच्या कार्यक्रमात झाली आणि मला फार आनंद वाटला. आरशी सर, तुम्ही राहून गेले, पुढच्या वेळेस तुम्ही तो क्षण चुकवू नका. कारण जो या शाळेतील विद्यार्थ्यांनी त्यातल्या त्यात ज्या आजूबाजूच्या जिल्हा परिषदच्या शाळा आहेत तेथल्या शिक्षकांनी आणि मॅडम ज्या होत्या, इतका सुंदर कार्यक्रम या शाळेने बालमेळावा आयोजित केला. मागे पण झाला होता, परंतु काल खरंच खरंच मी फार त्या कार्यक्रमाने प्रभावित झालो आणि या शाळेने परत हा सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित केलेला आहे. मुलं तुमचे आहेत, लहान आहेत, चुकतील आणि चुकल्याशिवाय ते शिकणार नाही. मी मुलांना एवढीच विनंती करेन, मुलांनो, सातवीपर्यंत तुम्ही आमच्याकडे असतात, पुढे तुम्ही वरच्या वर्गांमध्ये जाणार, परंतु ही जी कला आहे ही कला तुम्ही सोडू नका. ती तुम्हाला जीवनभर, आयुष्यभर कामात येईल. म्हणून मॅडमने जी विनंती केली, मुलं चुकतील, चुकू द्या, जे लहान असतील परत त्यांना उत्तेजन द्या, मार्गदर्शन द्या आणि त्यांचा उत्साह वाढवा. या कार्यक्रमाबद्दल या शाळेचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक वर्ग मी मनापासून आभार मानतो आणि माझे दोन शब्द समाप्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खाजगी प्राथमिक शाळा करंजी बुद्रुक च्या वतीने आयोजित सांस्कृतिक कार्यक्रम आणि या कार्यक्रमासाठी आलेले प्रमुख पाहुणे, या गावाचे उपसरपंच आदरणीय आलूदादा गावित, त्याचप्रमाणे ज्यांनी आता मार्गदर्शन केलं ते टीम ट्रस्ट स्कूलचे सचिव आदरणीय सुधाकर व्ही वसावे साहेब, त्याचप्रमाणे आपल्याला ज्यांनी खूप मोलाचं मार्गदर्शन केलं आणि सविस्तरपणे विद्यार्थ्यांच्या बाबतीमध्ये कलागुण कसे वाढले पाहिजेत आणि त्याचा उपयोग आपल्या जीवनामध्ये कसा करून घ्यायचा असतो, या संपूर्ण बाबतीत ज्यांनी मार्गदर्शन केलं ते पवार मॅडम आपल्या पंचायत समितीच्या शिक्षण विस्तार अधिकारी आहेत. त्याचप्रमाणे सुधीर कोल्हे साहेब सुद्धा आपल्यामध्ये उपस्थित आहेत आणि खास करून आदरणीय वसंत वळवी सर आणि भगवान सोनवणे सर.
जिल्ह्यामध्ये आले आहे. तिचं स्वागत आमच्या शाळा स्तरावर आम्ही करून टाकलं होतं, परंतु त्यासाठी श्रम घेणारे सर्व शिक्षक आहेत, पण ज्यांच्याकडे वर्ग आहे त्यांनी त्याच्यामध्ये अधिक पेपर त्यांच्याकडून सोडवून घेतले. असे आमचे आदरणीय जगदीश भदाणे सर, त्यांचं स्वागत करणं, आभार मानणं फार महत्त्वाचं आहे. शाल आणि पुष्पगुच्छ त्यांना देऊन आम्ही या ठिकाणी त्यांचं आभार मानत आहे. स्पर्धा परीक्षेचे पेपर या ठिकाणी ते शाळेमध्ये सोडवून घेत असतात आणि म्हणून ते यश येत असतं, कारण ते MPSCच्या लेवलवरच्या परीक्षा आहेत. जसं मी आज सुपरविजन केलं यावर्षी, मलाच तिथं जमत नव्हतं, तर ते विद्यार्थ्यांना कुठं जमणार? त्यांच्यासाठी प्रॅक्टिस फार महत्त्वाची आहे आणि ती ते करून घेतात. त्यांचं मी या ठिकाणी विनंती करेल सरपंच साहेबांना की त्यांनी पुष्पगुच्छ आणि शाल देऊन त्यांचं या ठिकाणी आभार व्यक्त करावं. या सर.
एकच मिनिट हा.
यावर्षी चार जातील.
क्या बात है!
तसेच जी विद्यार्थिनी जिचा स्वागत बाकी आहे आमच्या या ठिकाणी, ती जॉयशी कांतीलाल गावित ही विद्यार्थिनी पुढे येईल आणि तिला सुद्धा या ठिकाणी पुष्पगुच्छ आणि नॅपकिन देऊन उपसरपंच साहेब आहेत ते त्यांचं या ठिकाणी ऋण आभार मानतील. विद्यार्थिनी सोनखडक्याची आहे आणि तिचं अक्षर एवढं सुंदर आहे. कांतीलाल दादांची मुलगी आहे ती आणि ती या ठिकाणी शिकते.
इकडे, इकडे.
आणि विशेष म्हणजे ती घरी होती, मी येताना पाहिलं.
एकच मिनिट हा सर.
आणि तिला मी शाळेत घेऊन आलो आहे. ठीक आहे, पुढील वेळ आहे.